नमस्कार सोलापूरकरांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने दरवर्षी हजारो अनुयायी चैत्यभूमी मुंबई येथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने सोलापुरातून जात असतात. सोलापूर व आसपासच्या भागातून हजारो अनुयायी 5 डिसेंबर रोजी मुंबईकडे जात असतात. दरवर्षी ही संख्या वाढत असून दरवर्षी रेल्वे प्रशासनाकडून गाड्यांचं नियोजन व्यवस्थितरित्या केलं जात नाही. त्याच पद्धतीने त्या गाड्या कम पडतात. यासाठी बहुजन समाज पक्षाने मुंबईकडे 6 डिसेंबरसाठी विशेष गाड्या सोडण्यात यावं यासाठी निवेदन दिले आहे. दरवर्षी दोन विशेष गाड्या कलबुर्गी सोलापूर मुंबई व मुंबई सोलापूर कलबुर्गी अशी विशेष गाडी सोडण्यात येत असते, परंतु त्यामध्ये लहान मुले, महिला व वयोवृद्धांसाठी स्लीपर डबे नसतात. यावर्षी स्लीपर डबे जोडण्याची मागणी बसपाच्या वतीने करण्यात आली. या मागणीचं निवेदन बहुजन समाज पार्टी सोलापूरच्या वतीने रेल्वेचे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील, सोलापूर यांना देण्यात आले. यावेळी त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत मागण्याची दखल घेऊन मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून तातडीने कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. यावेळी बसपाचे अमरसेन साळवे, देवाभाई उघडे, शिलवंत काळे, जालिंदर मसलखांब, युवराज बडेकर, महेंद्र कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.